आज माझं नाव आदित्य पांडुरंग मते. माझ्या स्कूलचं नाव आहे ब्लूमिंग बर्ड स्कूल. मला मॅथ्स शिकायला खूप मजा आली, पण ह्याच्या अगोदर मला म्हणजे मॅथ्स खूप अवघड वाटायचं.
बरं. आता सोपं वाटतंय?
Yes sir.
Enjoy करतोयस?
Yes yes.
Activity sheet सगळ्या रेडी आहेत?
Yes.
Very good. Nice Aditya.
A, hello sir, मी आदित्यची दीदी बोलतीये. जसं आता आधीचे पेरेंट्स बोलले तसंच मी पण तुमचे म्हणजे आदित्यसोबत रोज रेग्युलरली से नाईन टू टेन बसते आणि करते. माझं आता इंजिनिअरिंग रिसेंटली कंप्लीट झालं, पण मला मॅथ्समध्ये आता इतकं अशी आवड येतीये, लाइक मला असं खूप आवडतंय, की तुम्ही ज्या पद्धतीने शिकवताय, इतके सोपे कॅल्क्युलेशन्स करून मला असं वाटतं माझ्या टाईममध्ये म्हणजे माझ्या टेन्थच्या वेळेस असं कोणीतरी मला शिकवायला हवं होतं.
Okay, okay, okay.
आणि आदित्यने जसं सांगितलं, ॲक्चुअली त्याचं पण मॅ अ, सगळ्या मुलांसारखं त्याला मॅथ्स म्हणजे खूप भीती वाटायची आणि त्याचं खूपच Basics म्हणजे आता तुमच्यामुळे तो रेडी झालाय. पहिले त्याला खूप प्लस मायनस म्हण म्हणजे आईसोबत पण तुमचं जसं बोलणं झालं, त्याचे अ, सायन्समध्ये खूप प्रॉब्लेम व्हायचे. पण आता त्याचं इतकं परफेक्शन वाढलंय, की तो स्वतः आन्सर करतो.
हो.
माझ्या आधी कधी-कधी सॉल्व्ह करतो. म्हणजे असं खूप मलाच ॲप्रिशिएट होतं खूप.
छान, छान, छान. आणि त्याने मला वाटतं ग्राउंड लेव्हल झिरो पासून स्टार्ट करून त्याने आता ही पीक लेव्हल मिळवलेली आहे, असं मला पण वाटतं.
एक्झॅक्टली. हो, exactly.
Yes, yes. Thank you, thank you.
Thank you sir. खूप छान शिकवताय तुम्ही.
Thank you, thank you, thank you very much.
हो सर, नमस्ते सर.
नमस्ते, नमस्ते.
खूपच Improvement झाली आणि खूप छान. आम्हालाही खूप आनंद वाटतो. आम्ही आवर्जून तुमच्या क्लासची वाट पाहत असतो. <chuckles> हो, हो.
क्या बात है! Thank
नाही खूप खूप सुंदर सर. त्यामुळे Improvement एवढी झाली आहे, दोघांनाही इतकी आवड आहे म्हणजे आदित्यलाही खूप आवड निर्माण झाली आहे.
नाही आदित्यने बदल
तो स्वतःहून सॉल्व्ह करतो, काही राहिलेलं विचारतो दीदीला.
त्याच्या रिएक्शनमधून मला बऱ्याच वेळा दिसतं, की अगदी तो अप टू डेट सगळ्या गोष्टी करतोय हे दिसतंय मला, जाणवतंय.
हो. हो, हो sir.
Thank you, thank you.
Thank you very much. हां.
Okay, okay. Thank you.